नुकतेच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महापालिका, विमानतळ प्राधिकरण, पोलीस प्रशासन यांची विमानतळाच्या सुरक्षेसंदर्भात संयुक्त बैठक घेतली होती. या बैठकीत महापालिकेनं विमानतळ परिसरातील सर्वेक्षणाचा अहवाल सादर केलाय. या अहवालानुसार 134 घरे, 6 मटन व चिकन शॉप, 4 गॅरेज असे एकूण 144 बांधकामांना असल्याचे निदर्शनास आहे. या मिळकतींना नोटिसा काढण्याचे आदेश या बैठकीत देण्यात आले. या आदेशाचे पालन करीत महापालिका बांधकाम विभागाला त्या 144 बांधकामांना नोटीस काढण्याच्या सूचना दिल्या होत्या. या सूचनेनुसार संबंधित मिळकतीचा उतारा पाहिला असता हे विमानतळ प्राधिकरणाच्या नावे असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे चालू उतारे काढून जागेच्या मालकीबाबत शहानिशा करण्यास आलेले असून चालू उतार्यानुसारही 144 मिळकतींची जागा मालक हे विमानतळ प्राधिकरणच असल्याचे स्पष्ट झाले आहे. या उतार्यावरून महापालिका झोन नकाशावर विमानतळाची जागा निश्चित करणार असून मुळात ही जागाच विमानतळाची असल्याने या मिळकतींना महापालिकेला नोटीस देता येणार नाही. तसे पत्र महापालिका विमानतळ प्राधिकरणाला देणार आहेत. त्यामुळे विमानतळ परिसरातील अनधिकृत घरे हटविली जाणार की नुसताच कागदांचा खेळ रंगणार याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.